निवेदनात म्हटलंय.
आम्ही काल केंद्र सरकारला जे काल कलेक्टरमार्फत जे पत्र दिलं आहे त्याच्यात आम्ही अशी मागणी केली आहे की काही ठराविक व्यापाऱ्यांनी दिल्लीत अफगाणिस्तानमधून कांदा आयात केल्याचं समजलं आहे. एकीकडं जगामध्ये सर्वाधिक कांद्याचं उत्पादन घेणारा आपला देश, आज या देशामध्ये महाराष्ट्रात, मध्य प्रदेश, अन्य राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची उपलब्धता असताना साठवणूक केलेला कांदा मुबलक मुबलक प्रमाणात त्याचा साठा असताना कुठल्याही प्रकारे कांदा आयात करण्याची गरज नाही. साहजिकच आपला देश हा जास्तीत जास्त कांदा निर्यात करणारा देश आधी होता. आता अलीकडच्या काळात जर आपण बघाल तर सातत्याने निर्यातीवरचे बंधनं हे कांदा निर्यातीसाठी कुठल्याही प्रकारे गतिरोधक म्हणून ठरत आहे. तर हे सरकारने तत्काळ जास्तीत जास्त कांदा निर्यात करावा आणि देशाच्या ग्राहकांची किंवा देशाच्या नागरिकांची कांद्याची गरज भाज भागवण्याची क्षमता येथील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये नक्कीच आहे. तर कांद्याचा आता कुठल्याही प्रकारे तुटवडा नाही हे आधी जाणून घेणं गरजेचं आहे. मुबलक प्रमाणात कांदा आहे, त्याच्यामुळं कांद्याचे थोडे जरी दर वाढलेले दिसत असले तर शेतकऱ्यांना फायदा होऊ देणं ही सरकार.